नमस्कार, S G life and रूल्सवरच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. या चॅनलवरती बरेच दिवस व्हिडिओ पोस्ट झालेले नाहीत, तर मोठे व्हिडिओ पण येतील या चॅनलवरती. तर आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. मला एका काकूंनी कॉल केलेला होता. बऱ्याच जणांना माहिती आहे, इन्स्पिरेशन ऑफ सपना या चॅनलवरती जे व्हिडिओ येतात अनुभवांचे मा माझ्याकडं, तर त्यामध्ये काही काही असे पण लोक असतात की ज्यांना वाटते की मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित देऊ शकेन. तेवढी माझी पात्रता नाही आहे, पण मी माझ्या बुद्धीच्या कुवतीनुसार जे मला वाटतंय ते मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर एका काकूंनी मला प्रश्न केलेला होता, सपना तुला काय वाटतंय की अध्यात्माला माणसानं आयुष्यात जास्त प्राधान्य दिलं पाहिजे का संसाराला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे? बरं, आता आपण संसारिक माणसं आहे तर दिवस रात्र देवाला धरून नाही बसू शकत, तर मग दोन्ही गोष्टींपैकी महत्त्वाचं काय वाटतंय तुला? तर आपण संसारिक लोक आहेत आहोत तर आपण संसार पण नाही सोडू शकत, पण अध्यात्म मला जास्त महत्त्वाचं वाटते. मी माझ्या बुद्धीच्या कुवतीनुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करते. मी आधी पण सांगितले, माझ्या मतानुसार अध्यात्म हे संसारापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. मग आता संसार करायचाच नाही का? मग संसार सोडून आपण अध्यात्म करायचं आहे का? नाही, आपल्याला संसार करतच अध्यात्म करायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की संसारात गुरफटलं नाही पाहिजे. म्हणजे बघा तुम्ही, आपल्याला जन्मापूर्वीचा इतिहास माहिती नाही आहे, जन्माआधी काय होतो आपण, कुठं होतो, काय होतो हे माहिती नाही. जन्मानंतरचा प्रवास आपल्याला माहिती नाही की जन्मा म्हणजे मृत्यूनंतरचा प्रवास, सॉरी मृत्यूनंतरचा प्रवास माहिती नाही, जन्मापूर्वीचा प्रवास माहिती नाही. ह्या गोष्टी कुठंतरी परमेश्वरानं गुप्त ठेवलेल्या आहेत. नाहीतर असं असतं, मेल्यानंतर ना जर आपण सांगू शकत असतो तर प्रत्येक माणसानं येऊन आपल्या आपल्या रिलेटिव्जना सांगितलं असतं की अरे असं करा, असं करू नका, हे असं आहे, हे तसं आहे. ह्या गोष्टी कुठंतरी परमेश्वरानं आपल्याकडे राखून ठेवलेल्या आहेत असं मला वाटतंय. मग ह्या ह्या गोष्टींमधून लक्षात घ्यायला पाहिजे की आपण येताना एकटं जातोय, जाताना एकटं जातोय. मग आपण जे प्रपंचामध्ये जे अडकतोय तो प्रपंच किती दिवसांचा आहे माहिती पण नाही आहे, तर मग त्याच्यामध्ये किती आपण अडकलं पाहिजे हे आपण विचार करायला पाहिजे. मग आता प्रपंच सोडूनच द्यायचा आहे का? तर नाही आहे ना, प्रपंच सोडायचा पण नाही आहे. पण आपण ज्या वेळेला अध्यात्म करायचं म्हणजे काय करायचं, चोवीस तास देवाला धरून बसायचं आहे का? ना नाही. जे आपण काम करतोय ते काम करताना फक्त आपल्या गुरूंनी दिलेलं आपल्याला नाम घ्यायचं आहे.
या नामाच्याद्वारे बऱ्याच जणांना असे खूप इन्स्पिरेशन ऑफ सपनावरचे जर तुम्ही व्हिडिओ ऐकले, इन्स्पिरेशन सपना ह्या चॅनलवरचे जर तुम्ही अनुभव ऐकले तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींची क्लिअरिटी हो म्हणजे येईल, बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील की खरंच अध्यात्म किती प्रचंड ताकदवान आहे. माणसाला बदलवण्याची ताकद अध्यात्मामध्ये आहे. म्हणजे तुम्ही अगदी खचलेले असाल तर तुम्हाला जीवन जगायचं कसं हे अध्यात्म शिकवते माझ्या मतानुसार. आणि जर तुम्ही अगदी सक्षम असाल सगळ्या गोष्टींनी तरीसुद्धा त्यामध्ये हुरळून न जाता किंवा मी खूप श्रेष्ठ आहे असं न समजता कुठंतरी मी कुण परमेश्वराचा दास आहे किंवा संतांचा दास आहे, गुरूंचा माझ्या दास आहे, ही भावना राहते. आणि हे सगळं नश्वर आहे आणि ते कधी ना कधी माझं आज जर खूप छान आहे, खूप मी यशस्वी आहे तरीसुद्धा हे नश्वर आहे, कधी ना कधी संपणार आहे, ह्याची जाणीव अध्यात्मामध्ये होत्या. त्यामुळं मला असं वाटतंय प्रपंच सोडायचा नाही आहे पण प्रपंचात गुंतायचंसुद्धा नाही आहे, ही हे मला असं वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठली गोष्ट महत्त्वाची तर तुम्हाला सांगू, गुरूंनी दिलेलं नाम हे सगळ्यात महत्त्वाचं असं मला वाटतंय. आणि गुरूंनी जे आपल्याला गोष्टी सांगितल्यात करायला त्या सगळ्यात जास्त महत्त्वाच्या असं वाटतंय. का तर व्यवहारामध्ये आपण शाळेमध्ये जातोय त्यावेळेला शाळेतले गुरु जे पण शिकवतात किंवा सांगतात त्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या वाटतात. त्याचप्रमाणे जीवन जगायचं कसं आणि जीवनात कुठली कुठली तत्त्व आचरायची किंवा कुठल्या तत्वांचा वापर करायचा, कुठल्या गोष्टी सोडायच्या, कुठल्या गोष्टी धरायच्या, हे जर आपल्याला शिकायचं असेल तर ते फक्त आपल्या गुरूंच्या ग्रंथांमधून, गुरूंच्या प्रवचनांमधून आणि गुरूंच्या भजनांमधून, अध्यात्मांमधून अध्यात्मामधूनच हे आपण शिकू शकतोय, हे मला तरी वाटतंय. त्यामुळं अध्यात्म महत्त्वाचं की प्रपंच महत्त्वाचा हे न विचार करता प्रपंच करता करता मला अध्यात्मात प्रगती करायची आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. का तर प्रपंच हा असा अशी गोष्ट आहे की जी आपल्याला सुटता सुटणार नाही. मग ती सोडायची असेल म्हणजे त्याच्यात गुंतायचं नसेल, सोडायची असेल म्हणजे ते करतानासुद्धा त्याच्यात गुंतायचं नसेल तर आपल्याला अध्यात्मात प्रगती करायला लागेल. मग अध्यात्मात प्रगती करायची असेल तर पहिल्यांदा गुरूंनी सांगितलेले नेम नियम, ग गुरूंनी सांगितलेल्या गोष्टी पाळाव्या लागतील असं मला वाटतं.